सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दिनांक 8 जानेवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. जिल्ह्यात 2024 या वर्षात तब्बल 48 खून. जिल्ह्यात 2024 या वर्षात 48 खुनाच्या घटना घडल्या असून त्यातील 47 घटना उघडकीस आल्या आहेत. एक गुन्ह्याचा तपास सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेने दिली आहे. महामार्ग कामांमुळे अपघातात वाढ. कराड येथे वर्षभरात 80 मृत्यू. कराड शहरानजीक पुणे मंगळूर महामार्ग रुंदीकरणाच्या कामादरम्यान अपघातांमध्ये मोठी वाढ होऊन वर्षभरातील अपघातात जवळपास 80 जणांचा मृत्यू झाला आहे. ऊस गाळप उशिरा सुरू झाल्याने तोडणी यंत्रणेवर परिणाम. विधानसभा निवडणुकीमुळे एक महिना गाळप उशिरा सुरू झाल्याने ऊस तोडणी प्रोग्राम विस्कळीत झाला आहे. त्यामुळे सर्वच कारखान्यांच्या तोडणी यंत्रणा विस्कळीत झाल्याने तोडणी होण्यास विलंब होत आहे. काही कारखान्यांवर सुरुवातीपासूनच ऊस तोडणीसाठी हार्वेस्टरचा वापर केला जात आहे. मात्र हार्वेस्टर अजूनही मर्यादित असल्याने तोडणीसाठी मजुरांची प्रतीक्षा केली जात आहे. जिल्ह्यात दीड वर्षात 2000 जणांना सर्पदंश. जिल्ह्यात गेल्या दीड वर्षात तब्बल 2000 जणांना सर्पदंश झाला आहे. साप चावल्याच्या भीतीसह अन्य कारणाने त्यातील 29% लोकांना त्यांचा जीव गमवावा लागला. सर्पदंशाची तब्बल 80% घटना ग्रामीण भागातील आहेत. त्यातही पावसाळ्यात सर्वाधिक तर त्या खालोखाल उन्हाळ्यातही सर्पदंश होत आहेत. साताऱ्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची थांबा उभारण्याची मागणी. साताऱ्यातील यशवंतराव चव्हाण विज्ञान महाविद्यालयाजवळ अनेक विद्यार्थी एसटीची वाट पाहत रस्त्याच्या कडेला उभे असतात. गेले अनेक महिने विद्यार्थ्यांची ही जीवघेणी कसरत सुरू आहे. मात्र अद्याप परिवहन विभागाकडून या ठिकाणी बस थांबा उभारण्याचा विषय गांभीर्याने घेण्यात आला नाही. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी बस थांबा उभारण्यात यावा अशी मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. महाबळेश्वर येथील वेण्णा लेकवर पर्यटकाला मारहाण. महाबळेश्वरमधील प्रमुख आकर्षण ठिकाण असणाऱ्या वेण्णा लेकमध्ये नौकाविहार करत असताना पर्यटकांना टोळक्याकडून मारहाण करण्याची घटना घडली आहे. यामध्ये एक युवक गंभीर जखमी झाला असून युवकाला झालेल्या मारहाणीत त्याच्या डोक्याला टाके पडले आहेत. महाबळेश्वर पालिकेचे वेण्णा लेक नौका म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा अशीच काहीशी परिस्थिती आहे. बोट चालवण्यासाठी कोणत्याही स्वरूपाचा ठेका अस्तित्वात नसल्यामुळे शहरातील कोणीही येऊन बोट चालवून अव्वाच्या सव्वा दराने पर्यटकांकडून पैसे उकळू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नागेवाडी तालुका सातारा येथे महामार्गावर कारची चिमुरडीला धडक. तेजस्वी विकास पवार वय 7 राहणार चिंचणीनंद तालुका सातारा या मुलीला कारची धडक बसल्याने ती जखमी झाली. ही घटना दिनांक 6 जानेवारी रोजी सातारा शहरालगत नागेवाडी येथील महामार्गावर घडली आहे. कराडमध्ये अज्ञात वाहकाच्या धडकेत पादचारी ठार. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोल्हापूर नाका येथे रस्ता ओलांडणाऱ्या पादचारीला अज्ञात वाहकाने धडक दिली. या अपघातात पादचारी जागीच ठार झाला आहे. मंगळवार रात्री 8च्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांकडून मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू असून अज्ञात वाहनाचा शोध देखील घेतला जात आहे. कोरेगाव उत्तरमधील सर्कलवाडी वाघोली रस्त्याची दुरावस्था. सर्कलवाडी तालुका कोरेगावातील घाट माथ्यापासून वाघोलीपर्यंतच्या रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना अक्षरशः कसरत करत प्रवास करावा लागत आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यातून रस्ता हेच समजत नाही. खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने सातत्याने छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे या रस्त्याची तत्काळ डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. कराडमध्ये ई कचरा संकलन मोहीम. त्या ई कचऱ्याचा पर्यावरणावर होणारा दुष्परिणाम लक्षात घेऊन येथील गांधी फाउंडेशन व नगरपालिकेने ई कचरा संकलन मोहीम व्यापक प्रमाणात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.